हे फक्त इथे, म्हणजे जे महाराष्ट्रात केलं गेलंय, मराठ्यांना इथे गुळ, ओबीसींना इथे गुळ, ओबीसींनी इथे बघायचं, मराठ्यांनी इथे बघायचं, गुळ फक्त लागलेला दिसतोय, जिभेला लागतच नाही. बाप्पा वाईट वाटून घेऊ नका.
सोनवणेंना विचारले. मला असं वाटतं तसा प्रश्न विचारण्याची आवश्यकता नव्हती.
वाढवा ना 15-20% आरक्षण. आणि मग इथला गुजर असो, इथला जाट असो, इथला पाटीदार असो, नाही तर इथला मराठा असो, द्या त्यांना आरक्षण. आमची आग्रही मागणी आहे. आम्ही लोकसभेमध्ये तुमच्या बरोबर उभे राहू. म्हणजे साहेबांना विचारता न विचारता मी ताई, मी कोणाला न विचारता हे वाक्य बोलतोय, नाही तर तुम्ही म्हणाल तुम्हाला लोकसभेच्या खासदारांचा अधिकार तुम्हाला कोणी दिला. पण बाप्पा उभे राहणार की नाही आपण? मराठ्यांना जेव्हा आरक्षणाचा कायदा आणतील हे सरकार, तेव्हा आमचे सगळे खासदार तुमच्या बरोबर ताकदीने उभे राहतील. हिंमत असेल तर आणून दाखवा. अरे कशाला फसवता रे महाराष्ट्रात गरीब लोकांना? जे क्षुद्र आहेत, म्हणजे मी माझं उदाहरण देतो. मी परवा साहेबांनाही सांगितलं की साहेब, लोक म्हणतात की काय आरक्षण आरक्षण आरक्षण. मी माझ्या घरातली दुसरी पिढी आहे शिकलेला. माझा बाप पहिला आणि मी दुसरा. ह्याच्या आधीच्या पिढ्यांचा कोणी विचार केलाय? आमच्या अख्ख्या खानदानाचं आयुष्य बॉम्बे सेंट्रल स्टेशनवर झोपण्यात गेलंय. ह्याची आम्हाला खंत नाही, अभिमान आहे की त्याच्यातनं उठून आम्ही आज इथपर्यंत आलो. अर्थात त्याच्यासाठी एक पवार नावाच्या माणसाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी होता. पण ही लढाई लढत असताना आमचे डोळे उघडे आहेत. आम्हाला दिसतंय की यांना आरक्षण काढून यांना संविधान बदलून परत एकदा जातव्यवस्था निर्माण करायची आहे आणि जातीच्या वरवंट्याखाली वरती आलेल्यांना परत पिसायचं आहे. हे आता आम्ही होऊ देणार नाही. बिहारमध्ये जातीय जनगणना झाली आणि साहेब, जातीय जनगणनेमध्ये जयंत पाटील साहेब काय आढळलं माहितीये? 63% ओबीसी आहे, 63%. उगाच नाही बीजेपीने पटकन निर्णय घेतला जातीय जनगणना करूया, कारण का समोर बिहारच्या निवडणुका आहेत. बिहारच्या निवडणुकांमध्ये जर ओबीसींच्या मतांना आपण फुंकर घातली नाही तर आपला टिकावच लागणार नाही, हे त्यांच्या बरोबर ध्यानात आलंय. पण घोषणा तर झाली, होणार कधी? कुठलाही कायदा नाही. लोकसभेची त्याच्यानंतर 2 अधिवेशनं होऊन गेली, सेन्ससच्या बाबतीत चर्चा नाही. हे फक्त इथे, म्हणजे जे महाराष्ट्रात केलं गेलंय, मराठ्यांना इथे गुळ, ओबीसींना इथे गुळ, ओबीसींनी इथे बघायचं, मराठ्यांनी इथे बघायचं, गुळ फक्त लागलेला दिसतोय, जिभेला लागतच नाही. बाप्पा वाईट वाटून घेऊ नका.
मी कोणाविरुद्धही नाही, मी निधर्मी आणि मला जातच नाही. मला माणुसकी ही एकच जात माझ्या बापाने शिकवली.
आपल्या सरकारने या प्रश्नामध्ये अतिशय काळजीपूर्वक बाहेर बोललो. आपल्यातले काही लोक बोलतात. काल अतिशय चांगली मांडणी या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी केली, पण ती मांडणी करत असताना दोन तीनदा त्यांनी प्रश्न सोनवणेंना विचारले. मला असं वाटतं तसा प्रश्न विचारण्याची आवश्यकता नव्हती, कारण कुणी सोनवणे असोत नाही तर बाकीचे असोत, राष्ट्रवादीचा प्रत्येक सहकारी या सामाजिक ऐक्याच्या प्रश्नाच्या बाबतीत एकत्र आहे. आत्मविश्वासाने पुढे त्याच्या बाबतीत तडजोड करायची नाही या भूमिकेने काम करतोय आणि त्याच्यात आपल्यामध्ये ऐक्यता असली पाहिजे हे मुद्दाम आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो.